हा, रेडीत का सगळे? हो. आता आपल्या काय करायचं रे? खेळ खेळायचा. काय खेळायचंय? खेळ. अप डाऊनचा खेळ खेळायचा. काय करायचंय? अप डाऊन. हा, तयार आहेत का सगळे? हा, ready? Up, down, up, down, up, down, up, down. शाबास. हा, प्रकार दुसरा. प्रकार दुसरा काय शिकवलाय? अप डाऊनला अप खा, सिट डाऊन, डाऊन, अप. दोन्ही हँड, दोन्ही हँड्स वर घ्या. Up, down, up, down, up, down. Anvika, up, down, up, down. Stand up. हा, अप झालात तुम्ही. आता काय झालं? हा, डाऊन. सिट डाऊन म्हटलं का, डाऊन म्हटल्यानंतर बेंड व्हायचंय. Stand up, bend. हा, हे झालं. काय झालं? डाऊन झालं. अप, ताट उभारायचंय. Very good. Down, up, down, up, down, up, up. हा, कोण कोण बेंड झालं ते आउट. सरका बाजूला.